अनंत चतुर्दशीनंतर बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे, पण याच बाप्पाच्या विसर्जनावरून भांडूपमध्ये एक चर्चेचा विषय ठरला होता. तो बाप्पाच्या विसर्जनावरून म्हणजे जे बाप्पाचं विसर्जन करण्यात आलेलं होतं ते भक्तजनांकडून कृत्रिम तलावातच करण्यात यावं असं महानगरपालिकेकडून आणि तसंच कोर्टाकडून सहा फुटाच्या आत ज्या बाप्पाच्या मूर्त्या असतात त्या या कृत्रिम तलावातच व्हायला हव्यात असे निर्देश देण्यात आले होते. पण एक महत्त्वाचा इथे चर्चेचा विषय ठरला तो हे जे कृत्रिम तलाव बनवण्यात आलेले होते ते जे शौचालयाचे सांडपाणी वापरण्यासाठी ज्या टाक्या वापरल्या जातात त्या टाक्यांचा वापर या कृत्रिम तलावासाठी करण्यात आलेला होता. भक्तांनी आरोप केलेला होता आणि याबाबत प्रचंड गदारोळ हा दीड दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळी झालेला होता आणि त्याच वेळी शिवसेना तसेच मनसेच्या कार्यकर्त्यांनी यात हस्तक्षेप करत भक्तांच्या ज्या भावना आहेत त्या कुठेही दुखावू नये यासाठी त्यांनी थेट शिवाजी तलावाचा दरवाजा उघडवत भक्तजनांसाठी ओपन करून दिलेलं होतं. थेट दरवाजा उघडा करून त्यांनी शिवाजी तलावातच बाप्पाचं विसर्जन करण्यात यावं अशी भूमिका त्यांनी ठामपणे घेतली होती. तर आता या विसर्जनानंतर आपण थेट नेमका तो संपूर्ण काय प्रकार झाला होता त्यावेळी, तर आपल्यासोबत आहेत मनसेचे भांडूप विभाग अध्यक्ष अनिल राजभोजी, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, दीड दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनावेळी गदारोळ प्रचंड झाला होता आपल्या या शिवा छत्रपती शिवाजी महाराज तलावाजवळ, तर नेमकं काय प्रकरण होतं हे?
प्रथम मला तुम्हाला सांगायचं आहे, महापालिकेने अचानक एक नियम आणला की कोर्टाचे आदेश आहेत की पर्यावरणाच्या दृष्टीने कृत्रिम तलावातच विसर्जन झालं पाहिजे. आम्ही तर आदेशाचं पालन करणारच, कारण ते हायकोर्टाचे आदेश आहेत. आदेशानुसार असं म्हटलं आहे की कृत्रिम तलावात विसर्जन केलं पाहिजे. या पण ह्या प्रक्रिया समजण्यात आणि समजवण्यात महापालिका कुठेतरी कमी पडले. जर मी राजकारणात आहे, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत आहे, मला देखील संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत काहीच कल्पना नाही की बाबा कोर्टाचे आदेश आहेत म्हणून. तर महापालिकेने सांगितलं की आम्ही विविध ठिकाणी बॅनर लावलेले, तर त्यांनी बॅनर जे लावलेले ते जे एसवाडमध्ये बारा चौदा तलाव होते त्यांची नावं टाकलेली, त्याच्यामुळे काय आम्हाला देखील काही कल्पना नाही. आणि पहिली गोष्ट, जर कृत्रिम तलाव जर कोर्टाने आदेश नंतर आम्ही वाचले जी आर, कारण त्यांच्याकडे जी आर कॉपी पण नव्हती, महापालिका अधिकाऱ्यांकडे जी आर कॉपी देखील नव्हती, हे मला विशेष नमूद करायचं आहे. कारण आम्ही त्यांना विचारलं जी तो ते जी आर नंबरवरती बघा, जी आर नंबरवरती बघून जी आर कॉपी खरी आहे का खोटी आहे असं सांगू नाही शकत, पहिली गोष्ट. त्याच्यानंतर आम्ही त्यांना अनेकदा विनंती केली शाडू मातीच्या मूर्त्या द्या, शाडू मातीच्या मूर्त्या विसर्जन करण्यासाठी काहीच अडचण नाही आहे, कारण तुम्ही जर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर बाप्पाला देखील पर्यावरण पूरकच ठेवायचं असं प्रत्येक नागरिकांची मनातली इच्छा आहे. परंतु प्रशासनाने अचानक लागलेला नियम आहे ना, तो तुगलकी नियम असल्यासारखा वाटायला लागला. आणि नागरिक जेव्हा गणपती आपल्या घरी बसवतो अतिशय श्रद्धेने, प्रेमाने आणि अतिशय मोठ्या भावनेने ठेवतो. आणि खरं तर गणपती बाप्पा हे हिंदुत्वाचा एक सण आहे आणि हा सण साजरा करताना माझंच असं मत आहे, या साजरा करताना हिंदू धर्म, मराठी माणूस हा नेहमी पर्यावरणपूरक आणि आपला इतिहास जोपासत, आपली परंपरा जोपासत आलेला आहे आणि ती परंपरा जर आपली टिकवायची असेल तर आपल्या इतिहासात आपण वाकून बघितलं पाहिजे. आणि इतिहास सांगत होता की छत्रपती शिवाजी महाराज तलावातच आपण विसर्जन केलं पाहिजे. त्याच्यानंतर महापालिका प्रशासनाने ज्या टाक्या आणल्या, दोन ते तीन टाक्या लावलेल्या दोन बाय चारच्या, त्या मोऱ्यांमध्ये वापरतात तशा त्या टाक्या होत्या, बिल्डरकडे वापरतात तशा त्या टाक्या होत्या. त्या टाक्याला ना सजावट ना काहीच नाही. असं ते टाकीत जर बघितलं तर निळं पाणी टाकलेलं, खाली टाक्या गळक्या होत्या, खाली त्या गणपती मूर्ती ठेवली, त्याच्यावरती माणूस उभा आहे, त्याच्यावरती जाऊन कामगार विसर्जन करणार, हा कुठला प्रकार आहे?
सर, त्यानंतर हे ह्या ज्या टाक्या वापरण्यात आल्या होत्या या सांडपाणी म्हणजे शौचालयांच्या सांडपाण्यासाठी वापरल्या जातात, हे खरं आहे का? भक्तजनांकडून जो आरोप झाला होता.
मी तर आता देखील तुम्हाला सांगितलं सांगेन, तिथे अजून तीन चार टाक्या आहेत वरच्या साईडला. जर तुम्ही त्या टाक्याचे व्हिडिओ काढाल आणि इथे खूप जेवढे बिल्डरची कामं चालू आहेत, विकासकाची कामं चालू आहेत, जे टॉयलेट बांधायची कामं चालू आहेत, त्या कामाच्या बाहेर ज्या टाक्या आणि त्या टाक्या साईज, उंची, वजन हे सर्वच्या सर्व तसंच असेल.
यावर जेव्हा हा हे खरंच ठरलं त्यावेळेस तुमची भूमिका काय होती दीड दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळी?
बघा, भाविकांच्या आणि आमच्या सगळ्यांच्या भावनेशी कोर्टाच्या नावाखाली महापालिका जर खेळत असेल तर निर्णय चुकीचा आहे. आणि महापालिकेने जर ती व्यवस्था पुरवली नसेल तर कोर्टाचे आदेश आहेत, कोर्टाचे असे आदेश आहे की जर महापालिकेने ती व्यवस्था पुरवली नसेल तर तुमची गणेश मूर्ती नैसर्गिक स्रोतात बुडवू शकतात, असे कोर्टाचे आदेश आहेत.
सर, यानंतर विचारेल की दीड दिवसाच्या बाप्पाच्या विसर्जनानंतर पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी आणि थेट अनंत चतुर्दशीच्या दिवशी भक्तजनांकडून पूर्णतः छत्रपती शिवाजी महाराजा तलावातच विसर्जन करण्यात आलं की कृत्रिम तलावालाही भाविकांचा कल पाहायला मिळाला?
माझ्या मते तुम्ही तर माझ्याकडे एक राजकारणी म्हणूनच बघत असाल, परंतु एक प्रत्येक भाविकाला जर तुम्ही विचारलं तर त्याची श्रद्धा एवढंच सांगत होती की छत्रपती शिवाजी महाराज तलाव येथेच माझ्या बाप्पाचं विसर्जन झालं पाहिजे. आणि गव्हर्नमेंटने काय कोर्टाने काय सांगितलंय की नैसर्गिक स्रोत, जी नैसर्गिक स्रोत ज्याचा पाण्याचा उपयोग आपण करतो, आता ह्या पाण्याचा उपयोग असेल का बाबा ह्या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी तर जरा पण होत नाही, बाकीच्या ठिकाणी देखील होत नाही, शेतीसाठी होत नाही. ह्या पाण्याचा उपयोग महापालिका सुशोभीकरण करण्यासाठी जेवढा निधी खर्च केला ना त्याच्यापेक्षा जास्ती डिकार्बनाइजसाठी पण खर्च नाही करत. इथे एखादा कारंजा देखील नाही लावत, नागरिकांना फिरायसाठी एखादी जागा, एखादी बोटिंग व्यवस्था असं देखील नाहीये. मग नैसर्गिक स्रोत आणि वातावरणात समजा हे वापरायला येत असेल तरी आम्ही मान्य करू शकतो, परंतु छत्रपती शिवाजी तलाव हे सध्या कोंडीत पकडलेलं आहे महापालिका प्रशासनाने आणि याच्यावर जेवढा निधी खर्च आजपर्यंत झालेला आहे त्याचा जर अभ्यास केला असता तर याचा नागरिकांना, सामान्य नागरिकांना फक्त एवढाच दिलासा आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काळात ह्या छत्रपती शिवाजी महाराज तलावाने मोकळा श्वास घेतला, कारण की या आजूबाजूचा रस्ता रोड वाइंडिंगमध्ये मोठा झाला, इथल्या झोपड्या निघाल्या, आज त्याच्यानंतरचं दुसरं प्रतीक गेल्या बारा ते चौदा वर्षात या भांडूपकरांनी कधीच पाहिलं नाहीये.
कुठेतरी असं पण कळालं होतं सर की ज्या कृत्रिम तलावात विसर्जन झालं होत्या बाप्पाच्या मूर्त्या त्या थेट कल्याणच्या डम्पिंग ग्राउंडवर नेण्यात आल्या होत्या. तो व्हिडिओही प्रचंड व्हायरल झाला होता. तर त्या
खरंच आहे ना ते? माझ्या मते प्रत्येक विसर्जन तलावाच्या बाजूला महापालिकेचे काही कॅमेरे होते, तर त्याची तुम्ही माहिती घेतली तर रात्री तीन वाजता ते ट्रक आणले जायचे. त्या ट्रकमध्ये अशा मूर्त्या टाकल्या जायच्या. मग त्या मूर्त्या टाकताना कामगार कुठल्या वर्गाचे कोण बघत नाही, मूर्त्या टाकत गेले आणि तिथे डम्पिंगला फेकत गेले. म्हणजे यांना फक्त यांना श्रद्धेशी काही घेणं देणं नव्हतं. यांना फक्त हायकोर्टाचे आदेश या नावाखाली नागरिकांना जी व्यवस्था पुरवायची होती त्या व्यवस्थेत महापालिका कमी पडलेली आहे.
shaharmumbaiच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की नेमका उच्च न्यायालयाने जो जी आर काढला होता तो नेमका काय होता कृत्रिम तलावांच्या बाबतीत?
उच्च न्यायालयाचा स्पष्ट आदेश आहेत की पर्यावरणचं रक्षण करण्यासाठी जे जे नैसर्गिक स्रोत आहेत त्या नैसर्गिक स्रोतमध्ये विसर्जन करू नका, परंतु जर महापालिका प्रशासनाने तिथे सुविधा उपलब्ध नसेल केली तर तुम्ही त्या विसर्जन तलावात गणपती बाप्पा विसर्जन करू शकता, असं महापा हायकोर्टाने स्पष्ट म्हटलेलं आहे. हायकोर्टाने नैसर्गिक स्रोत जो हा शब्द वापरलेला आहे त्याच्यावर जर आपण व्यवस्थित जर लक्ष दिलं तर नैसर्गिक स्रोत जे असतं त्या नैसर्गिक स्रोतच्या पाण्याचा वापर होत असतो. समजा ते झाडांना पाणी जात असेल, नद्यांना जात नद्यांना जॉईंट जॉईंट होत असेल, मोठ्या समुद्राला जॉईंट होत असेल, त्याच्यामुळे प्रदर्श प्रदूषण होत असेल तर आपण मान्य करू शकतो. परंतु इथलं पाणी कधी डिकार्बनाइज पण होत नाही. ना ह्या पाण्यामध्ये कुठला कारंजा ना कुठली बोटिंग. जरी शहरात तलाव आहे तर ह्याच्यात कारंजा पाहिजे, बोट पाहिजे, कुठली तरी सुविधा पाहिजे. त्याच्यानंतर हे पाणी कुठे पिण्यासाठी देखील वापरलं जात नाही, कुठे हातपाय धुवायसाठी देखील आणि शेतीसाठी देखील वापरलं जात नाही. त्याच्यामुळे ह्या पाण्याचा मी असं म्हणत नाही की दुरुपयोग व्हावा म्हणून उप चांगला उपयोगच झाला पाहिजे, परंतु जो नैसर्गिक स्रोत हा जो विषय आहे ना तो पवई तलाव, तानसा तलाव, जे मोठे मोठे तलाव आहे ज्याच्यातलं पाणी काढलं, गाळ साफ केला आणि लगेच पाणी भरता येईल असं काही नाही आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराज तलाव येथील तलाव हे डिवॉटरिंग होऊ शकतं, हे डिसेल्टिंग देखील होऊ शकतं, ह्याच्यातला गाळ देखील काढता येतो, त्याला एक्सावेशन देखील करता येऊ शकतं. जर आपण नीट बघितलं तर कधीतरी तुम्ही या, मी तिथली एक गोंद काढतो, पाच मिनिटात तलाव साफ होईल, पाचव्या मिनिटात तलाव साफ होईल, परंतु याच्यासाठी देखील टेंडर होतं. ही एक दुर्दैवी गोष्ट आहे. पालिका प्रशासनाने आजपर्यंत अनेक विषय याच्यावर केलेले आहेत, पण त्याच्यावर मला जायचं नाही. माझा फक्त एवढाच महत्त्वाचा विषय आहे की नैसर्गिक स्रोत जे म्हटलं जातं त्याच्यात ह्या तलावाला फुकट आणलं गेलंय. त्या तलावाचा विषय नैसर्गिक स्रोत आहेच नाही आहे. पावसाचं जसं जसं पाणी साचत छोटे मोठे झरे असतील, नाही असं मान्य आहे मला, आहेत. अहो भांडूपला पाणी खूप आहे, प्रत्येक विहिरीला पाणी आहे, परंतु त्याचा वापर देखील झाला पाहिजे.
त्यामुळे जबरदस्ती कुठेतरी आपलं नियोजन शून्य कारभार असतो आणि त्या नियोजन शून्याच्या कारभारामुळे प्रत्येक नागरिकांच्या भावनांशी खेळायचं हे प्रशासनाने ठरवलं, कारण सरकारी बाबूंना पाच वाजता घरी जायचं असतं, त्यांच्याचवर ते त्यांची कामं करतात, नियम करतात. परंतु गणपती ज्याच्या घरी असतो ना तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्री झोपेतसुद्धा देवाची श्रद्धा घेऊनच पांघरत असतो. दररोज सकाळी उठल्यावरती देखील त्या आरतीत गुंतलेला असतो, देवाच्या श्रद्धेत गुंतलेला असतो. त्याच्यानंतर ही जी परिस्थिती नागरिकांना बघायला भेटते यामुळे मला असं वाटत नाही, तुम्हाला देखील माहिती असेल, ज्या टाक्या बिक्या हे वातावरण अतिशय फार चुकीचं होतं आणि नागरिकांनी त्यांचा रोष हा व्यक्त केलेला आहे.
तर कुठेतरी आता महानगरपालिका फक्त त्यांचं कामच करत होती का आणि कुठेतरी भक्तांच्या ज्या भावना आहेत, भक्तांची जी श्रद्धा आहे त्याकडे दुर्लक्ष करत होती का? आणि फक्त जो उच्च न्यायालयाने निर्देश काढलेले होते की सहा फुटाच्या आत ज्या मूर्त्या आहेत त्या पाण्यात बुडवल्या गेल्या पाहिजे कृत्रिम तलावात, तर सरांनी सांगितल्याप्रमाणे पूर्ण जी आर असा होता की नैसर्गिक स्रोत जे आहेत त्या ठिकाणी यांचा तिथे विसर्जन बाप्पाचं करता येणार नाही. तर कुठेतरी महानगरपालिकेने हा जी आर वाचला नव्हता का, की त्यांना समजला नव्हता का, असंही आता चित्र दिसत आहे. तर आता या संपूर्ण मालिकेत जर आपण बघितलं तर महानगरपालिकेचा भोंगळ आणि ढिसाळ कारभार हा भांडुपकरांनी पाहिला आहे. तर आता नेमकं पुढच्या वर्षी आता महानगरपालिकेकडून काय काम केलं जातं आणि पुन्हा परत भांडुपवासियांना महानगरपालिकेचा हा भोंगळ कारभारच पाहायला मिळतो का, हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.